तुडे नुज मीचे वादी आज भारतीय जनता पार्टीचा सोलापूर पूर्व जिल्ह्याचा निवडणूक प्रमुख म्हणून मला या ठिकाणी पार्टीने जबाबदारी दिली त्या अनुषंगानं या ठिकाणी या तालुक्याचे नेते आदरणीय राजन मालक आणि आमचे जिल्हाध्यक्ष शेषकांत नाना यांच्या उपस्थितीमध्ये इथे असणाऱ्या नगराध्यक्षांनी सर्व वार्डातील इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीनं राजनमालक आणि सरळ जुनं नवं भाजप मिळून पूर्ण ताकदीनं या तालुक्यामध्ये भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज आहे आणि त्या अनुषंगानं मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी ही नगरपालिका कमळ चिन्हावरती पूर्ण ताकदीने लढेल आणि मोहोळ नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हा मला विश्वास आहे लो जव़। लोकांनी या ठिकाणी इच्छुकांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि सर्व वार्डामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी इथले उमेदवार इच्छुक आहेत खर तर मोहोळ तालुक्यात भाजपनं आपलं कमळ या आधी फुलवलं नव्हतं परंतु माझे आमदार राजन पाटील असतील माझे आमदार यशवंत माने असतील यांनी मुळ तालुक्यात बीजेपीमध्ये प्रवेश केला नंतर भाजप तालुक्यात भाजपचं कम कमळ फुलणार या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच भारतीय जनता पार्टीने मालकांना या ठिकाणी भाजपाची ताकद वाढवावी म्हणूनच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मालकांचा प्रवेश झालेला आहे आणि मला विश्वास आहे मालकाच्या नेतृत्वामध्ये मोहळ तालुक्यातील दोन्ही नगरपालिका नगरपंचायत आणि नगरपालिका याच्यावरती भाजपचा झेंडा फडकेल हा विश्वास आहे खरं तर याच्या अगोदर ती सहकार परिषद राजीनामा देखील दिला होता परंतु देवानी तो मंजुरी केला नाही आणि त्यांना काय प्रती वेळ देण्यात का तेच पद काय म्हटलं नाही त्यावेळेस आजी दादांच्या कोठ्यातून त्यांना त्या ठिकाणी सहकार परिषदेवरती त्यावेळेसच्या सर्व नेत्यांनी जबाबदारी दिली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत राज्यमंत्र्यांचा राजीनामा स्वीकार करायचा की काय करायचं याचा अधिकार देवेंद्रजींना त्यामुळं त्यावेळेस त्या कोठ्यातून होते आता भारतीय जनता पार्टीच्या कोठ्यातून राहतील पण त्यांचं राहावं अशी मी पार्टी नेतृत्वाकडे विनंती करणार आहे आणि त्याबद्दल पार्टी नेतृत्व सकारात्मक आहे खर तर भाजपचा जुना देखील चर्चा अजिबात नाही सगळे जुने नवे शीरसागर फॅमिली आपल्या सोबत आहे रमेश माने जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत विकास वाघमोरी सारखा नौका एकदम तगडा कार्यकर्ता या ठिकाणी आहे सगळं जुनं नवं या सगळ्यांनी ठरवलंय की राजे मालकाच्या नेतृत्वात या तालुक्यात भाजपा वाढवायचं आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथला ते त्या ठिकाणी तालुका पदाधिकाऱ्यापासून बूथ लेवलचा कार्यकर्ता मालकांसोबत राहतील आणि मालक मोठ्या मनाचे आहेत त्यामुळे ते सगळ्यांना सोबत घेऊन या तालुक्यात भाजपाचं काम ऑडल अनेक बडे कुटुंबीय नाही या तालुक्यामध्ये पार्टी नेतृत्वाने ठरवलेलं आहे या ठिकाणी राजे मालकाचे नेतृत्वात इथं भाजपा वाढवायचं ज्यांना ज्यांना मालकांचं नेतृत्व मान्य त्यांनी सगळ्यांनी सोबत देवा अशी माझी विनंती आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब नोटिफिकेशन मिळवा